कानपट्टा जड का
चहा.
जाऊ दे, जाऊ दे, काही सोडलं नाही, जाऊ दे.
चहा.
इकडे पहा चहा.
तिकडे पहा म्हणे तुम्ही, तुम्ही पहा तिकडे.
ओल, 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 ओल. काय सांगत होती हो मम्मी? मम्मी काय सांगते? मम्मी काय सांगते?
इकडे पाय हा.
मग तुमच्या नळाला पाणी व्यवस्थित येत आहे का? हो.
चहा.
विचारा ना तिला हो.
हो.
हो मम्मी, मम्मी काय सांगलं बेटा?
अरे काय ग्रामपंचायती काय कामाची? चहा. घरपट्टी भरा, नळपट्टी भरा म्हणता. चहा आणि भरा, नळपट्टी भरा.
मग काय झालं?
नळ कनेक्शन कट होऊन जाईल.
सांगा ना.
चहा. हा. अरे दादा, इकडे पाय. चहा.
जावं लवकर.
मग तुमच्या नळाला पाणी येत नाही का व्यवस्थित?
पण त्या मान पाणी फुले दुसरा मा नळ
मग? आता तुम्ही
दुसऱ्या गल्लीमध्ये वापरतात.
नेमकं कोण घेतो? कायचा सर्वे?
Connection cut. मला काय करा.
तुमची स्कीम आम्ही पंचायत जाऊ.
मी गांधे जनता.
हा.
कोणाची?
हा.
मेंबरची.
हा.
मेंबर कायसाठी?
साठी.
त्यासाठी.
हा.
मेंबरने काय दिलं आतापर्यंत?
काहीच नाही दिलं का? ते कोरडव केव्हा नाही आपल्याला?
हा, पाठव ना, पाठव. काय मी नाही रे.
हा.
हे. काय केली योजना त्यांनी?
काहीच नाही केलं का?
शासनाने काय केलं योजना आतापर्यंत?
काहीच नाही केलं.
हा? नळ हे टाकले, टाकले चोकअप.
हा.
गंध पाणी जाऊ राहिले इकडे तिकडे.
हा.
काय योजना केली?
बरोबर.
काय योजना केली त्यांनी?
आणि गल्लीत किती दिवसांनी पाणी येतं तुमच्या?
हा, 4-5 दिवसांनी पाणी येते, ते पण अर्धवट.
हा.
कोणाचे नळ होते, कोणाच्या मोटरी चालू राहत्या, गरिबाचं चालू नाही का? हा.
हा.
गेला म्हणतात शासन, घरपट्ट्या भरा, नळपट्ट्या भरा, तो कनेक्शन लगे कट करून टाक, कट करा.
तुला लागलं. हा, सॉरी सॉरी सॉरी.
आता किती दिवसानं पाणी आलं तुमच्या गल्लीत?
मला नाही माहिती किती दिवसांनी आले.
तुम्ही होते ना पाणी भरायला?
हा? मला जेव्हा टायमावर सांगितलं तेव्हा देते. जेव्हा पैसा दिला का तेव्हा लगेच मजूर काय म्हणतो माहिती का? हा, मला 50 रुपये भेटले, लगेच नळ सोडतो मी. हा, पैसे जोर काम करते काय?
सांगते बा, काम करा पुढे.
हा, मग
काय बेटा, चांगलं?
ते प्रल्हाद मावसाच्या बाबतीत काय म्हणणं आहे तुम्हाला?
हा?
प्रल्हाद मावसाच्या बाबतीत काय म्हणणं आहे?
ते नाही, आमचे बाय नंगे बुंगे, नंगे बुंगे, आम्हाला कपडे नाही, लक्ष कोण ठेवायला पाहिजे. हे नंगे बुंगे आम्ही कसे फिराय?
हा.
हा? अरे पवार म्हणतात आम्हाला. हे नंगे पुंगे आम्ही भोंगळी फिरू राहिलो गल्लीमध्ये. हा? लाडकी बहीण म्हणे, लाडक्या बहिणीची योजना दिल्या, साड्या दिल्या म्हणे, आणि या पोरांना काय दिलं? हा? आहे का कपड्याचं पत्ता त्यांना?
हा, बोल.